हाय गायस, मी आहे आकाश भुंबे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. माझं आकाश भुंबे यूट्यूब चॅनल. तर आपण आलो आहोत पंढरपूरमध्ये, पंढरपूरच्या विठ्ठलरायाच्या दर्शनासाठी. तर चला तर मग आपण जायचं ना पंढरपूरच्या दर्शनासाठी. चला चला तर मग आपण जाऊया पंढरपूरच्या दर्शनासाठी. तर बघा, आपण आलो आहोत पंढरपूरच्या बसस्टँडजवळ आणि हे आहे ॲक्सिस बँक, पंढरपूरचं बसस्टँड. तर आपल्याला जायचं आहे पंढरपूरच्या मंदिराकडे, म्हणजे विठुरायाच्या मंदिराकडे. चला तर मग ही आपली गाडी, गाडीवर जायचं आहे आता विठुरायाच्या मंदिराकडे.
Moonlight spills through the velvet dark, etching patterns,
हा आला आहे पंढरीचा रस्ता. डायरेक्ट जो हा रस्ता पंढरी इकडे मंदिराकडे जातो. हे आहे हनुमानगड.
Earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky.
हा शिवाजी महाराज चौक. शिवाजी महाराज चौकातून स्ट्रेट जायचं पंढरीला. बघा सकाळी विठ्ठल भक्त कसा गर्दा करतात.
Stars and the moon teach me the language of rustling leaves, stories that
Shri Shri भगवान कृष्ण मंदिर.
breath of the breeze.
बघा फोटोंचे दुकान, तिथे सर्व देवांचे फोटो. इथून चालू झालं आहे पंढरीचं दर्शनाचं मंदिर. बघा नुसती दुकानाची गर्दी, बॅगी, रुमाल, माऊली गंधावा.
Rivers whisper truth as they flow down. And their songs
भक्तांची दररोजच गर्दी असते विठुरायाची दर्शनासाठी. रोज भाविक भक्त कुठूनही कानाकोपऱ्यातून येतात. काही वारकरी संप्रदायातील, काही उत्साही लोक फिरणारे. दररोज पंढरीला गर्दीच असते. पंढरी म्हणजे अख्ख्या जगाची मायबाप. पंढरी म्हणजे अख्ख्या जगाची मायबाप. जो विठेवरी उभा युगी 28 उभा. बघा विठूंची मूर्ती किती सुंदर आहे.
Brimming with sound in the arms of
Vithu माझा देखना उभे विठेवरी. सुंदर अशा मूर्ती दुकाने.
Sing me your tune,
हे बघा, आपण सकाळी सकाळी आलो आहोत पश्चिम महाद्वाराला. पश्चिम महाद्वार म्हणजे भक्त जो दर्शन करून या द्वाराद्वारे बाहेर येतात तो आहे पश्चिम महाद्वार. आणि इकडल्या बाजूने आतमध्ये जाण्याचा रस्ता आहे. कधी या पंढरीच्या दर्शनासाठी, कधीही या, 24 तास गर्दा राहतो भक्तांचा. दर्शनासाठी बघा वरतून रांग चालू आहे. हे श्री संत ज्ञानेश्वर दर्शन मंडप आहे, दर्शनासाठी रांग. आणि हे मंदिराचं संत ज्ञानदेव पायरी आणि चोखोमेळा समाधी. काय गाईज, तर पंढरपूरला आल्यानंतर इथे न आल्यानंतर विठ्ठल माझा माझा मान विठ्ठलाचा हा गाणं ऐकावंच लागते, तेव्हा कुठं पंढरपूरला आल्या ते समजत आहे. विठ्ठला पांडुरंगा परमेश्वरा दर्शन घेताना म्हणावंच लागतंय, त्याशिवाय आपोआप मुखातूनच निघत आहे. हाय, तर आपण आलो आहोत आता विठ्ठल भक्ती निवासाकडे. तर बघूयात विठ्ठल भक्ती निवास किती सुंदर अप्रतिम असं विठ्ठल भक्ती निवास आहे. भक्तांची सोय राहण्यासाठी केली जाते इथे विठ्ठल भक्ती निवास. पूर्णपणे दगडाचा आहे, भव्य दिव्य असं बिल्डिंग आणि आतमध्ये तर खूप सुंदर आहे. किती सुंदर असं पेंटिंग आहे. जो रिंगणाचा फोटो हुबेहूब काढला आहे, घोडा धावताना भक्त उभा आहेत. वा, हे भक्तांचं भक्तिनिवास. त्या प्रतिमा काढली हुबेहूब पेंटिंगवाल्याने. हे भक्तिनिवास मधलं आहे बघा. सुंदर असं पर्यटनवाल्यांचा राहण्याची व्यवस्था इथे केली जाते. 3 मजली आहे, VIP. तर चला मित्रांनो, भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. अशा छान छान व्हिडिओ बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.